Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव ते पिंपळगाव राजा मार्गावर प्रवाशांनी भरलेली एसटी बस रात्रीच्या वेळी पलटी झाली असून बसमधील 12 प्रवासी यामध्ये जखमी झाले आहेत. तत्काळ पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन जखमींना उपचारार्थ खामगाव शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घाटपुरी ते पिंपळगाव राजा रस्त्याचे काम या ठिकाणी सुरू असून रस्त्याच्या बाजूला टाकलेल्या भरावावरून ही बस पलटी झाली. गेल्या काही दिवसात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघातांची मालिका सुरू असून अनेक वाहने रस्त्याच्या कडेला उलटत आहेत.